व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या दरात काल एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून बदल करण्यात आलेला आहे. व्यावसायिक गॅस सिलेंडर तेहतीस रुपयांनी स्वस्त करण्यात आलेला आहे. तेल कंपन्यांनी व्यावसायिक वापराच्या गॅस सिलेंडरच्या दरात तेहतीस रुपये पन्नास पैसे रुपयांची कपात केली आहे. हे नवे दर जे आहे ते नवे लागू करण्यात आलेले आहेत. या निर्णयामुळे हॉटेल, रेस्टॉरंट आणि व्यावसायिकांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. पण घरगुती गॅस वापरणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना यातून कोणत्याही प्रकारचा दिलासा मिळालेला नाही, कारण चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती सिलेंडरच्या दरात कोणताही बदल करण्यात आलेला नाही. दर महिन्याच्या पहिल्या तारखेला तेल कंपन्यांकडून एल पी जी सिलेंडरच्या दरांचा आढावा घेतला जातो. या आठवड्यानंतर एकोणीस किलोच्या व्यावसायिक सिलेंडरच्या दरात आता कमी झालेली आहे.